नमस्कार मंडळी, आपण बघणार आहे कांद्याच्या पातीची मस्त अशी भाजी बघणार आहे. टेस्टी टेस्टी अशी भाजी, कवळी लुसत कांद्याची पात आहे, अगदी कवळीच आहे आणि मी पूर्णपणे छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला इथं दिसते कढईमध्ये मी डायरेक्ट कांद्याची पात, त्यानंतर तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही तेलाचा वापर करायचा. साधारण मी अर्धी पळी तेल वापरलेलं आहे. माझी भाजी पूर्णपणे अशी मोठी लाट एक पेंडी होती आणि बघा ती थोडंसं जसजसं भाजी आपली भाजत जाईल किंवा शिजत जाईल तसं तसं ते पूर्ण पात अशी बारीक बारीक होत जाते आणि नंतर तेल सुटायला लागतं साईडला. आणि हा बघा माझा नेहमीचा रेग्युलर मसाला असतो ना, मी तुम्हाला सांगितलं शेंगदाण्याचा आपला मसाला तयार करून ठेवायचा, तो घातला की त्यामध्ये दुसरं एक्स्ट्रा काही तुम्हाला लागत नाही. कोणती पण भाजी तुम्ही त्यांना बनवू शकता. तोच मसाला आहे. साधारण मी 2 चमचे इथं टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा सगळं एकजीव करून छान असं हलवून घेतलेलं आहे. बघू शकता इथे. आणि अगदी थोडंसंच पाणी, म्हणजे साधारण अर्धी पळी पाणी घालायचं आहे, जेणेकरून कांदा छान असा शिजला जाईल. बघा मस्तपैकी एकजीव करायचा आहे आपल्याला. या मसाल्यामध्ये मीठ आणि चटणी ऑलरेडी असते, सोबत कोथिंबीर सगळे जिन्नस यामध्ये घातलेले असतात. हा ऑल इन मसाला आहे, तुम्ही सगळ्या टाईपच्या भाज्या करू शकता. याची रेसिपी आपल्या चॅनलला ऑलरेडी अपलोड केलेली आहे. साधारण 2 मिनटं मी झाकून भाजी ठेवलेली आहे. बघा आपली भाजी मस्त पैकी तयार झालेली आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही डब्याला ही भाजी जरी दिली तर सगळी लोकं आवडीनं खातील.